नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, सुमारे सहा महिन्यांपूर्वी नागपूर येथील विधान परिषद सदस्य सन्माननीय संदीपदादा जोशी यांनी शिक्षण क्षेत्रात घडलेला, भूतोना भविष्यती घडलेला एक घोटाळा उजेडात आणला आणि त्यांनी तात्काळ त्याची संपूर्ण इत्यंभूत माहिती राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवाभाऊ यांच्या निदर्शनास आणून दिला. मग काय, ह्या घोटाळ्याची व्याप्ती पाहता सन्माननीय देवाभाऊंनी तात्काळ या चौकशीसाठी एक कमिटी बसवली देखील आणि त्याच दिवशी आदेश दिले की या संबंधाने चौकशी सुरू करा, कोणाचाही मुलाहिजा न ठेवता शक्य तेवढी कडक कारवाई करा. हा झाला आता भूतकाळ. मित्रांनो, आता राज्याचे जे मुख्यमंत्री असतात त्यांच्यासाठी संपूर्ण राज्य हे त्यांचं घरच असतं. संपूर्ण राज्यामध्ये ज्या होणाऱ्या अडीअडचणी आहे त्या सोडवण्यासाठीच त्यांचा अधिकाधिक वेळ खर्च होतो. एखाद्या विषयासंबंधी जर त्यांनी अमुक आदेश केले तर ते आदेश पाळणे हे त्या त्या समित्यांचे, कमिट्यांचे पुढे काम असते. आता ही जी एस आय टी नेमली आहे त्या एस आय टीचे काही सदस्य महाराष्ट्रभर फिरून घोटाळा झालेल्या कार्यकाळातील सगळी कागदपत्र जमा करतायत. त्यामुळे त्यावरून त्यांना या घोटाळ्याची निश्चित अशी व्याप्ती ठरवता येणार आहे. परंतु हा जो घोटाळा संबंधितांनी जगजाहीरपणे केला, खुलेआम केला, दिवसा ढवळ्या केला आणि त्या घोटाळ्याची चौकशी ही गोपनीय पद्धतीनं होते. म्हणजे ज्यांच्यावर कोणावर अन्याय झाला आहे तो अन्याय तात्काळ दूर झाला पाहिजे अशा उदात्त भावनेने आणि हेतूने सन्माननीय देवाभाऊंनी ही एस आय टी गठीत केली, तसे आदेश केले. आता अपेक्षित असं होतं की या भ्रष्टाचारामुळे ज्यांचे भावविश्व उद्ध्वस्त झाले, अनेक कुटुंबाच्या कुटुंब रस्त्यावर आले, त्यांच्या भावना जाणून घेतल्याशिवाय, त्यांच्याकडनं माहिती घेतल्याशिवाय मला नाही वाटत की या कमिटीचं काम पूर्ण होईल. तथापि आज जे चालू आहे ना, ती कमिटी कुठं आहे, त्याचं कार्यालय कुठे, त्याचे काही फोन नंबर्स आहेत का, गेला बाजार ईमेल I D आहे का, अशी कोणतीही माहिती शिक्षण प्रशासकीय अधिकाऱ्यांकडनं देण्यात आली नाही. त्यामुळे लोक अद्यापही गोंधळलेल्या परिस्थितीत आहेत की नेमकं या कमिटीचं काम होतं आहे काय, चौकशी होते कोणाची. केवळ एक दोघा अधिकाऱ्यांना तुरुंगात डांबणे हा निश्चितच यामागचा उद्देश नसावा. या घोटाळ्यामुळे ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं आहे वैयक्तिक, त्यांना न्याय मिळावा एवढ्यासाठीच या समितीची स्थापना केली गेली, हे सर्वश्रुत आहे. परंतु तुम्हाला सांगतो मित्रांनो, दुर्दैव पहा, आता ह्या कमिटी संदर्भात मी राज्य प्रधान सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभागाला बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी माहिती अधिकारात माहिती मागितली की प्रधान सचिव सन्माननीय रणजितसिंह देओल यांनी जो शासन निर्णय पारित केला आहे, या निर्णयाच्या अनुषंगाने निर्मित कार्यालयीन टिप्पणी, प्राप्त तक्ता तक्रारी, सहपत्रे, अनुषंगिक पत्रव्यवहार यांच्या प्रती मिळाव्या, त्या जाहीरही झाल्या पाहिजेत. कोणाच्या खोट्याही तक्रारी असू शकतात, त्याची चौकशी योग्यरित्या व्हायला पाहिजे. हा त्या माहिती अधिकार अर्जामागचा माझा उद्देश होता. पण दुर्दैव पहा मित्रांनो, दोन दिवसात सगळं प्रकरण समजून घेऊन सन्माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंनी या संदर्भाने कमिटी बनवली आणि त्या कमिटी संदर्भात जी माहिती मागतोय त्याला एक महिन्यापेक्षा अधिक काळ उलटून गेला. प्रधान सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग या कार्यालयाकडून अद्याप माझ्या माहिती अधिकार अर्जाला उत्तरच नाही. बरं, तेच नाही, अशी माहिती किंवा अशा संदर्भाने एक माहिती मी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनाही बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी मागितली होती.
की जो सोबत जोडलेला निर्णय आहे माझ्या पत्राच्या सोबत, जो सन्माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग रणजितसिंह देओल साहेबांनी हा जो शासन निर्णय पारित केला होता, याच्या अनुषंगाने ती जी कमिटी स्थापन झाली आहे एस आय टी, त्या जी आरमध्ये ते नमूद आहे. तर या एस आय टीने आपल्या कार्यालयाकडेच सहाय्य मागितले काय, काही अधिकचा कर्मचारी वर्ग मागितला काय, या संबंधाने दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी मी आयुक्त शिक्षण कार्यालयाकडे ही माहिती मागितली होती. मित्रांनो, अद्यापही दोन्ही कार्यालयाकडून <clears throat> कोणताही प्रतिसाद नाही. शंका अशी येते की शिक्षण खात्यातल्या प्रशासकीय पातळीवरून हा घोटाळा दडपण्याचा प्रयत्न होतोय की काय? यापूर्वीचा अनुभव पाहता ही शंका रास्त वाटते, कारण यापूर्वी गेल्या पंधरा वीस वर्षापासून <clears throat> शिक्षण खात्याकडे अनेक तक्रारी पुराव्यानिशी प्राप्त आहेत. ते सोयीनेच कारवाई करता, बरं ती कारवाई मध्येच थांबते, थंड्या बस्त्यात जाते, याचे कारण सर्वश्रुत आहे. पण किमान आता या शिक्षण क्षेत्रातील कारभाऱ्यांना जनाची नाही तर मनाची तरी लाज वाटायला हवी, कारण या संदर्भातला निर्णय राज्याचे सन्माननीय लाडके मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंनी घेतला आहे. अहो, तुम्ही सर्वसामान्य जनतेला, तक्रारदारांना तर नेहमी टोपी लावतातच, आता देवाभाऊंना देखील फसवणार का? हा प्रश्न या ठिकाणी विचारावा असा वाटतो. कारण शिक्षण खात्याचे जे मंत्री आहेत त्यांना बहुधा मालेगावच्या पलीकडे महाराष्ट्र आहे याचे ज्ञान नाही असे वारंवार स्पष्ट झाले. एका छोट्याशा राजकीय डबक्याच्या बाहेर ते निघायला तयार नाही. मग राज्यभरात जे होतकरू उमेदवारांचे नुकसान झालं आहे ते कसं भरून निघणार? आणि एवढ्यासाठीच एस आय टी स्थापन झाली आहे. पण या एस आय टीचाही कारभार जर अशा गुपचूप पद्धतीने चालणार असेल तर राज्याचं कल्याणच आहे.
म्हणून मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या सगळ्यांना नम्र आवाहन करतोय की या अत्यंत महत्त्वाच्या विषयासंदर्भात आपल्या काही तक्रारी असतील, सूचना असतील, प्रतिक्रिया असतील, त्या माझ्यापर्यंत पोचवा किंवा या एस आय टीचे जे चेअरमन आहेत सन्माननीय चंद्रकांत पुलकुंडवार साहेब यांच्या कार्यालयाकडे थेट जाऊ द्या, कारण त्यांच्यावर राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी जबाबदारी सोपवली आहे. त्यांच्याकडे जाऊ द्या, कुठेतरी निराकरण होऊ शकतं. आणि जोडूनच एक विनंती करतो, माझा हा व्हिडिओ जर आपल्याला पसंत पडला असेल, माझ्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब करा ही विनंती. अर्थात हा व्हिडिओ या संबंधाने क्रमशः असणार आहे. यापुढे देखील मी जसजशी माहिती मिळेल ती गोळा करून आपल्यासमोर उपस्थित होईल. तोपर्यंत येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.